नमस्कार, Idea चा Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बाही डिझाईन. तर फुल बाही डिझाईन आहे कोपऱ्यापर्यंत. तर ती कशी करायची आणि एकसारखा कपडा असल्यानंतर कशी करायची आहे तर इथं आपण पाहणार आहोत. इथं एक किंवा 2 इंचाच्या असं रुंदीचं मी 2 तुकडे घेतलेले आहेत. तर त्यांना इथं काय करायचं, उलट्या साईडनं इथं असं शिवून घ्यायचं आहे आणि त्यांना सरळ करून व्यवस्थित त्याची पट्टी करून घ्यायची आहे. आणि ह्याची रुंदी झाली 2 इंच, फोल्ड केल्यानंतर 1 इंच होईल आणि उंची त्याची जेवढा आपल्याला त्याच्यात चुन्या बसणार आहेत पुढे जे आपण डिझाईन करणार आहोत तर त्या हिशोबाने त्याचं काय करायचं आहे, उंची ठेवायची. तर इथं अंदाजे तोपर्यंत घ्यायचे आणि पुन्हा नंतर आपल्याला जर नको असेल तर कट करून टाकायचे आहे. तर इथं मी 4 इंच लांब घेतलेला आहे आणि 2 इंच रुंद घेतलेली आहे पट्टी. तर इथं या अशा पद्धतीने हे आपण कशाच्याही साहाय्यानं व्यवस्थित त्याला सरळ करून घ्यायचं. इथं मी पेनाच्या साहाय्याने त्याला पेनाचं टोक आहे ते याच्यामध्ये हे करून त्याला मी सरळचं उलटं करून उलटं आहे ते सरळ करून घेत आहे. तर या अशा पद्धतीने हे सरळ करण्याची आणखीन एक ट्रिक आहे, अगदी इझिली होऊन जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आता हे दोन सरळ झाले की ह्याला व्यवस्थित काय करायचं, सेट करायचं आहे आणि व्यवस्थित सरळ प्लेन करून घ्यायचं आहे, का तर आपल्याला हे स्लीव्जमध्ये लावायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, हे प्युअर कॉटन आहे, त्यामुळं काय होतं अगदी व्यवस्थित होतं आहे. जर तुमचं कॉटन नसेल तर तुम्ही ह्याच्यावरती इस्त्री फिरवून घेतली तरीसुद्धा चालेल. हे प्युअर कॉटन असल्यामुळं सरळ व्यवस्थित प्लेन होऊन झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण त्याला सेट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं फोल्ड केल्यानंतर हे मोठंच होणार आहे मला असं वाटतं. तर आपण काय करायचं आहे, एक्स्ट्राचं जे आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपले 2 तयार झालेले आहेत. तर आता आपण इथं पुढं स्लीव्जसाठी डिझाईन तयार करणार आहोत. तर इथं आपण काय करायचं आहे, 3 इंच रुंदीच्या अशा 4 पट्ट्या काढून घ्यायच्या 2 स्लीव्जसाठी, एका स्लीव्जसाठी 2 आणि दुसऱ्या स्लीव्जसाठी 2. तर या अशा ह्याच्यामध्ये सरळ उलटं पाहूनच शिवून घ्या. तर हे उलट्या साईडनं हे शिवून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला सरळ करायचं आहे असं. जर तुमचं कॉटन नसेल तर तुम्ही प्रत्येक वेळेला प्रेस फिरवून जर केलं असेल तरीसुद्धा चालेल, फिनिशिंग एक नंबर येतं. आणि याला दापटीप द्यायची काही गरज नाही आहे, त्यामुळे काही दापटीप नाही दिली तरीसुद्धा चालेल. तर ह्या अशा पद्धतीनं दोन्हीही उलट्या साईडनं शिवून तयार करून घ्यायचे आहेत आणि ह्याचे आपण डिझाईन तयार करणार आहोत स्लीव्जसाठी. तर पाहू शकता हे अशा पद्धतीने हे दुसरंही तयार झालेलं आहे इथं.
तर व्यवस्थित अगदी त्याची शिलाई वगैरे आहे ती व्यवस्थित सेट करून प्लेन करून घ्यायचं आहे किंवा इस्त्री फिरवलं तरीसुद्धा चालेल. तर इथं माझं प्युअर कॉटन असल्यामुळं व्यवस्थित ते झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आता ह्या दोन तयार झालेल्या आहेत पट्ट्या. तर आपण इथं काय करणार आहोत, याचा सेंटर पॉईंट काढणार आहोत आणि आपली बाही रुंदी आहे त्याच्यापेक्षा एक ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की आपली बाही रुंदी आहे त्याच्यापेक्षा 2 इंच एक्स्ट्रा पट्टी काढायची आहे. का तर आपल्याला ज्या वेळेला आपण याची डिझाईन करणार आहोत त्यावेळेला ते का होणार आहे, कमी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपली बाही रुंदी आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि ह्याचा बरोबर सेंटर पॉईंट काढायचा आहे. आणि सेंटर पॉईंट काढून झालं की याला काय करायचं आपण इथं बारीक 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 प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि त्याला शिवून घ्यायचं आहे. आणि शिलाईला वरच्या साईडला मार्जिन राखायचं आहे, जो आपला भाग ओपन आहे त्या साईडला, आणि बॅक साईडच्या बाजूने आपण काय करायचं आहे, अशा प्लेट्स घेऊन शिवायचं आहे. आणि हे इकडल्या साईडला तुम्हाला दिसत असेल की जो ओपन भाग आहे त्या साईडला आपण बाहेर शिवणार आहोत, म्हणून शिवण्यासाठी आपण तिथं अर्धा इंच शिल्लक राखायचं आणि बाकीचं आहे ते आपल्या प्लेट्स घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं दोन्हीही साईडला प्लेट्स घेऊन तुम्ही शिवू शकता किंवा सुईनं किंवा धाग्यानं तुम्ही प्लेट्स इथे घेऊ शकताय. तुम्हाला जसं जमेल तसं त्या पद्धतीने तुम्ही इथं प्लेट्स घ्या. आणि प्लेट्स घेऊन झाल्यानंतर ना पुढची पद्धत आहे ती काय आहे की आपल्याला त्याच्यामध्ये बेल्ट लावायचे आहेत आपण जे तयार करून घेतलेले आहे ते. तर इथं जसं आपल्याला हवे आहे त्या पद्धतीनं असं बेल्ट लावून घ्यायचा आणि राहिलेला हा एक्स्ट्राचा जो आहे तो भाग तो कट करून इथं टाकायचा आहे. तर ह्या अशा पद्धतीने इथं आपण हे बेल्ट लावून घेतलेले आहेत, जसं बन होतं त्या पद्धतीनं. तर दुसऱ्याही ह्याला मोजूनच आपण काय करायचं आहे, जी पट्टी आहे आपण तयार केलेली ती इथं लावून घ्यायची आहे. म्हणजे आपली डिझाईन सेम होऊन जाईल दोन्ही बाजूला, नाहीतर कसं होईल एक डिझाईन मोठी एक डिझाईन लहान असं होऊन जाईल. तर त्याच्यासाठी ही काळजी घ्यायची आहे. तर हे असं इथं आपण टक करून घ्यायचं आहे आणि याला राहिलेलं आहे ते कट करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे दोन्हीही तयार झालेले आहे, स्लीव्सच्या डिझाईन आहेत त्या. आणि ते आता स्लीवची डिझाईन जे आहे ते आपण आता बाहीच्या वरती आपण इथं जोडून घ्यायचे आहे. तर जोडून घेताना काय करायचं आहे, ह्याला सरळ साईडनं नाही आहे जोडायचं, तर हे उलट्या साईडने जोडायचं आहे अशा पद्धतीनं. तर हे जोडताना काय करायचं आहे, इथं ह्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे बाहीचा, म्हणजे काय होईल व्यवस्थित अगदी बरोबर आपल्या सेंटरला पॉईंट लागेल. आणि आपली बाही उंची आहे ती परफेक्ट कट करून घ्यायची आहे. इथं माझी डिझाईनमध्ये थोडासा कपडा विकत घेतानाच डिझाईनमध्ये गडबड असल्यामुळं मी इथं काय केलेलं आहे, मी डिझाईन मॅनेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे, का तर मला डिझाईन ती व्यवस्थित सरळ पाहिजे होती.
त्यामुळे छाप येतानाच माझा डिझाईनमध्ये तिरका होता, त्यामुळे मी ते सरळ करून घेतलेलं आहे. आणि इथं असा हा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि हे उलट्या बाजूनं जोडून घ्यायचं आहे. बाहीचा कपडा आहे तो उलटा ठेवायचा आणि डिझाईनचा काही कुठंही कसाही ठेवला तर चालेल का, तर दोन्ही साईडला अगदी व्यवस्थित प्लेनच दिसते. तर ह्या अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे. आणि जोडल्यानंतर काय करायचं, त्याची जी दापटीप आहे तर ती वरच्या बाजूला बाहीच्या साईडला मारायची आहे, पट्टीच्या साईडला नाही मारायची. जो कपडा आपला बाहीच्या साईडला कपडा आहे त्या साईडला मारायचा की जेणेकरून ते आतल्या साईडला झाकून जाईल. तर पट्टीवर मारशीला तुम्ही डिझाईनची पट्टी जी आपण केल्या त्याच्यावर जर मारली तर ती वरती दिसेल, म्हणून दापटीप त्या साईडला मारायची आहे. आणि हे असं बरोबर सेट करून घ्यायचं आहे सगळी बाही. आणि सेट करून झाली की मग नंतर ना इकडनं तिकडनं दोन्हीकडनं आपण हे पॅक करून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीनं तुम्ही पॅक करून घेऊ शकता. तर ही आता ही एक तयार झालेली आहे, तशीच सेम दुसरीही तयार करायची आहे. हा राहिलेला कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर अशी बाही डिझाईन तयार होत्या. तर अशाच पद्धतीनं दुसरीही बाही तशीच तयार करायची आहे. उलट्या साईडने इथं काय करायचं, बरोबर सेंटर काढायचं आहे आणि सेंटरवरती डिझाईन येईल असं बरोबर सेंटरला ठेवून आपण इथं राहिलेला कपडा साईडला सोडायचा. मी तुम्हाला म्हटलं नाही का 2 इंच एक्स्ट्रा घ्या, तर तुम्ही इथं पाहू शकता की आपला कपडा बरोबर तिथं वरच्या साईडला कमी पडतो, खाली बरोबर होतो परंतु वरच्या साईडला कमी पडतो, म्हणून 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पुन्हा राहिलेलं आहे ते कट करून टाकलं तरीसुद्धा चालते, कारण कमी पडू नये याच्यासाठी 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. का तर ते डिझाईन आपण बंद केल्यागत करायचे, त्यामुळे एका साईडनं आपलं त्याला ओढण कमी कपडा जास्त लागतो, त्यामुळं जास्त घ्यायचा. अशा पद्धतीने हे दुसरी बाही डिझाईन इथं तयार होत्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला तुमच्या सपोर्टची गरज आहे का, तर खूप चॅनलचं रीच डाऊन झालेलं आहे, तरी प्लीज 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 सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही तर पाहू शकता डिझाईन किती छान इथं तुम्ही डिझाईन अशी दिसते पहा, आणि अगदी एका कलरच्या कपड्यामध्ये आहे.